नमस्कार श्रोते हो, मी अनुष्का आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. होप तुमची दिवाळी खूप छान झाली असेल आणि दिवाळीचं गोड खाऊन खाऊन आपल्या सगळ्यांना कंटाळा आला असेल. सो आजच्या एपिसोडमध्ये मी तुमची भेट घडवणार आहे अशा एका सुगरणीशी की ज्या व्हेज पदार्थ तर खूप सुंदर करतातच, पण त्यांची स्पेशालिटी आहे नॉनव्हेज. आज आपण आहोत पूर्वास किचनमध्ये. पूर्वास किचनच्या पूर्वा देशमुख माझ्यासोबत असणार आहे तिथून पुढे आणि आज त्या एक झणझणीत चमचमीत रेसिपी आपल्याला दाखवणार आहेत. अर्थातच नॉनव्हेज रेसिपी आहे, त्यामुळे अधिक वेळ न घालवता पूर्वाताईचं स्वागत करून एपिसोड सुरू करूयात. पूर्वाताई, तुझं खूप खूप स्वागत आजच्या एपिसोडमध्ये आणि खूप भारी वाटतंय तू आज इथे खूप महिन्याने आपण प्रयत्न करतोय आणि आज आपला शूटिंगचा योग आलाय. सो कसं वाटतंय तुला?
धन्यवाद अनुष्का. खरं तर तू मला जानेवारीपासून फॉलो करतेस की पूर्वाताई मला कधी वेळ देणार, आपण एक episode करायचं आहे.
<laughs> Correct correct
पण फायनली आज आपल्याला वेळ मिळाला आहे आणि नुकतीच दिवाळी झाली आहे, तर आपण प्रेक्षकांसाठी एक छान झणझणीत पदार्थ करूया. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे chicken kheema patties.
right. Yes, chicken kheema patties तर आपण बघणारच आहोत, पण मला सांगायला खूप आनंद होतो की पूर्वाताई खूप जबरदस्त नॉनव्हेज तर बनवतेच, पण व्हेजची पण तिची स्पेशालिटी आहे. दिवाळीचा फराळसुद्धा ती खूप छान बनवते आणि CKP पदार्थ जे असतात खास त्याचे खाज्याचे कानोले, तर त्याबद्दल सांग नक्की की कसे तू काय काय ऑर्डर्स घेते पहिल्यांदी.
माझ्या ऑर्डर्स ह्या 12 महिने असतात, म्हणजे दिवाळीच्या ऑर्डर्स असतातच, शिवाय माझ्याकडे जेवणाचे ऑर्डर्स असतात, त्या 12 महिने असतात, स्नॅक्सच्या ऑर्डर्स असतात आणि मी फोनवरून ऑर्डर्स घेते. काही सोशल मीडियावरून सध्या आपण काही पोस्ट टाकतो त्या लोकांपर्यंत पोचतात, तर त्या माध्यमातूनही मला बऱ्याच ऑर्डर्स मिळतात. आणि मला सांगायला आवडेल की यावेळी मी एकही जाहिरात न करता मला खूप दिवाळीत एवढा रिस्पॉन्स मिळाला की मला शेवटी ऑर्डर्स नाही म्हणून सांगायची वेळ आली आणि वाईट वाटलं की त्यांना आपण नाही देऊ शकत.
हां, म्हणजे जर तुम्हाला पूर्वाताईकडनं हवं असेल तर प्री बुकिंग करणं खूप गरजेचं आहे, राईट? आणि तुझी स्पेशालिटी काय आहे, म्हणजे सगळ्यात जास्त डिमांडिंग काय आहे?
माझी स्पेशालिटी म्हणशील तर तेलपोळी, CKP तेलपोळी आणि खाज्याचा कानोला तर आहेच.
राईट
म्हणजे ऑथेंटिक जे काही पदार्थ आहेत ते मी सगळे देऊ शकते.
राईट. सो खाज्याचा कानोला पूर्वा त्याची स्पेशालिटी आहे आणि आता तुम्हाला स्क्रीनवर खाज्याच्या कानोलाचा सुंदर फोटोही दिसत असेल. सो हे कानोले पूर्वाताई 12 महिनेही करून देते. सो तुम्ही तिला संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिचा नंबर देणार आहे. सो अधिक वेळ न दवडता पूर्वाताईच्या किचनमध्ये जाऊयात आणि झणझणीत आणि चमचमीत खिमा पॅटीस बघूयात. सो किचनमध्ये आम्ही आलो आहे आणि सुरू करतोय खिमा पॅटीसची जय्यत तयारी पूर्वाताईंनी केली आहे. सो यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पूर्वाताई दाखवते. पहिल्यांदा बघूया साहित्य.
आपण बनवणार आहोत chicken kheema patties. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे आपण 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, 15 लसूण पाकळ्या आहेत. लसूण पाकळ्या लहान मोठ्या असल्यामुळे मी 15 घेतल्यात. 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला इथे आज पुदिना लागणार आहे, कोथिंबीर लागणार आहे. म्हणजे सर्वप्रथम या सगळ्याची आपण पेस्ट करून घेणार आहोत आणि यासाठी ओव्हरऑल सगळ्यासाठी लागणारं साहित्य मी इथे ठेवलेलं आहे. तर आज आपल्याला इथे ब्रेडक्रम्स लागणार आहेत, कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. हा खिमा आहे, हा मी पाव किलो घेतलेला आहे. 700 ग्राम बटाटा घेतलेला आहे, 150 ग्रॅम कांदा घेतलेला आहे, 2 अंडी घेतलेली आहेत. आणि यामध्ये आता आपल्याला इथे थोडा चाट मसाला लागणार आहे. इथे मी गरम मसालाही थोडा घेतलेला आहे, जिरा पावडर आहे, धणा पावडर आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. थोडी हळद, मीठ आणि आपल्याला थोडंसं फोडणीसाठी तेल लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण आता पेस्ट तयार करून घेऊया. करण्यासाठी मी इथे 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. हा सगळा लसूण आपल्याला लागणार आहे. ते आलं घेऊया, कोथिंबीर आणि थोडा पुदिना. पुदिना तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काहींना पुदिना आवडत नाही, काहींना आवडतो, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. काही वेळा काय होतं, आपलं कमी प्रमाणात असेल ना तर पेस्ट लवकर होत नाही, तर आपण त्यात 1-2 चमचे पाणी घालून ती पेस्ट तयार करू शकतो. कारण काय होतं, नंतर आपल्याला ह्या खिम्यामध्ये ना आटवावं लागतं पाणी खूप, तो ड्राय करावा लागतो, म्हणून शक्यतो पाण्याचा वापर खूप कमी केला जातो. तर म्हणून मी याच्यात आता 1 चमचाभर पाणी लागेल तसं घातलेलं आहे. ही पेस्ट आपली आता तयार झालेली आहे. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये थोडा पॅन गरम झाला की आपण त्याच्यात एक 5 ते 6 टेबलस्पून आपण तेल घालूया. मी अंदाजेच घालतीये, कारण नेहमी करून करून जसा अंदाज आलेला आहे मला की किती लागतंय. आता इथे आपलं तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण सर्वप्रथम कांदा घालूया. आणि कांदा थोडा एक 5 मिनिटं परतल्यानंतर आपण मग त्यात ही जी आता तयार केलेली पेस्ट आहे ती आपण ॲड करणार आहोत. त्या अगोदर थोडासा हिंग पण आपण टाकणार आहोत.
आता आपला कांदा थोडासा ब्राऊन होत आलेला आहे, त्यातलं मॉइश्चर कमी झालेलं आहे. तर आपण आता ही पेस्ट त्यात ॲड करूया, कारण ही पेस्ट घातल्यानंतर पण आपल्याला 5 मिनटं तरी आपल्याला परतावं लागेल. यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, कारण मीठ घातलं ना की कांदा लवकर त्यातलं मॉइश्चर निघून जातं आणि लवकर ड्राय होतो, म्हणून थोडं मीठ घातलेलं आहे. नंतर मी खिमा टाकल्यानंतर पण थोडंसं मीठ टेस्ट करून ॲड करीन. कांदा जवळपास होत आलेला आहे, म्हणजे कांद्यानी तेल सोडायला सुरुवात केलेली आहे आणि मसाल्यांचा खूप छान अरोमा सुटलेला आहे. आलं लसूण पेस्ट, पुदिना, कोथिंबीर खूप छान नाही झालं आहे, इथे आपल्याला दिसतंच आहे. आता आपण एक काम करू, याच्यात एक एक मसाले आता ॲड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हा आपला चाट मसाला आहे, हा पण थोडासा टाकायचा आहे. ही जिरा पावडर आहे, ही पण अर्धा चमचा टाकून घेऊ. धणे पावडर 1 टीस्पून इथे टाकू. आपल्याला थोडा गरम मसाला टाकायचा आहे. खूप स्पायसी हवं असेल तुम्हाला तर तुम्ही टाकू शकता. हा घरी बनवलेला आहे मी गरम मसाला. ही लाल मिरची पावडर म्हणजे बेडगीची आहे आणि तुम्ही जर तुमच्या घरी रेग्युलर पावडर असेल ती वापरू शकता, काश्मीरी पावडर असेल तरी वापरू शकता. ही बेडगी मिरची मी थोडी अर्धा टीस्पून टाकते आणि थोडीशी किंचित हळद. कसं कलरचं याच्यात काही कॉम्बिनेशन नाही आहे, कारण हे आतमध्ये स्टफिंग आपण याचं करणार आहोत, त्यामुळं कलर कुठलाही आला तरी चालेल. इवन तुम्ही नुसत्या मिरचीत बनवलं तरी चालेल, तुम्ही लाल तिखट नाही ॲड केलं तरी चालेल, जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही करू शकता. आता मिनटं ना मी 1 मिनिट हे मसाले घालून आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. हा सगळा मसाला म्हणजे तेल सोडतं हे दिसतंच आहे आपल्याला. तर आता आपण त्यामध्ये खिमा ॲड करायचा आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही मटण खिमासुद्धा वापरू शकता. आणि हे जेव्हा आपण चिकन खिमा किंवा मटण खिमा धुतो तेव्हा त्यातलं जास्तीत जास्त ते ड्राय करायचं, म्हणजे प्रेस करून पाणी काढून टाकायचं, कारण नंतर हे पाणी आटवत बसायला आपला खूप वेळ जातो. कारण आपण लिंबू पण ॲड करतो त्याच्यामध्ये, त्याचं पाणी सुटतं, मिठाचं पाणी सुटतं.
आपण हा आता चांगला परतून घेऊया. तसं चिकन शिजायला खूप वेळ नाही लागत आहे, मटण शिजायलाच खूप वेळ जातो. हे 15 ते 20 मिनिटात छान शिजतं. आपण यामध्ये लिंबू पिळणार आहोत. मी पाव किलो खिम्यासाठी अर्धा लिंबू घेतलेला आहे, ते आपण त्याच्यामध्ये पिळूया. लिंबाने खूप छान टेस्ट येते. लिंबू नसेल तर आमचूर पावडरही थोडी टाकू शकता तुम्ही त्यामध्ये. आणि मला एक सांगायचं आहे की जेव्हा लिंबू आपण पिळतो ना तेव्हा त्याला खूप पाणी सुटतं आणि खिम्याला ना शिजण्यासाठी तुम्हाला वरून अजिबात पाणी घालावं लागत नाही. मिठामुळे आणि लिंबामुळे त्याला पाणी सुटतं. आणि आपण आता थोडा वेळ ना ते म्हणजे 15 एक 20 मिनटं आपण ते शिजायला ठेवूया आणि मधून मधून आपण चेक करू. आता 15-20 मिनटं झालेली आहेत. तर आता आपला खिमा ड्राय होत आलेला आहे, जवळपास तो पूर्ण ड्राय झालेला आहे. तर आता हा आपण थंड करूया. गॅस बंद करते. आता एक मला वाटतं अर्धा तास तरी हा थंड व्हायला लागेल. आणि याच साहित्यामध्ये आपण ग्रीन पीज वापरून सुद्धा पॅटीस बनवू शकता. सपोज जर कोणी व्हेजिटेरियन असेल तर त्यांच्यासाठी तो चांगला ऑप्शन आहे. आपला खिमा थंड होईपर्यंत आपण पुढची तयारी करूया. इथे मी बटाटे घेतलेले आहेत, हे मी प्रथम स्मॅश करून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, मीठ लागणार आहे, ब्लॅक पेपर लागणार आहे.
सो खिमा तयार झालेला आहे आणि हा कार झाला आहे पातेलं. सो अशा पद्धतीने हा पूर्ण ड्राय झाला आहे आणि त्याच्यावरती मस्तपैकी कोथिंबीर पेरून ठेवलेली आहे. सो पुढची प्रोसिजर काय आहे ताई?
आता आपण आपला बटाटा स्मॅश केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं कॉर्नफ्लॉवर लागेल, तर ते आपण ॲड करूया.
हां हां. करेक्ट.
आता मी 700 ग्रॅम बटाटा घेतलेला आहे, तर कॉर्नफ्लॉवर एक 4 चमचे मी कॉर्नफ्लॉवर त्याच्यात ॲड करते.
बरं, बटाट्यामध्येच कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे.
हो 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 हो, हे बाइंडिंगसाठी आहे, म्हणजे तुमचं पॅटी फुटणार नाही.
राईट. म्हणजे मंडळी, खिमा पॅटीस करताना आतमधलं स्टफिंग हे खिम्याचं असणार आहे आणि बाहेरचं जे बाइंडिंग आहे ते बटाट्याचं असणार आहे.
हो हो.
राईट.
आता आपण ब्लॅक पेपर त्याच्यात थोडा ॲड करतो.
हां, मिरीपूड आहे, काळी मिरीपूड.
हा मिरीपूड आहे.
थोडी तिखट असते ही, त्यामुळे जशी तुम्हाला चव लागेल तसं घालता येईल.
हां हां, बरोबर.
मीठ आता.
आता आपण थोडं मीठ ॲड करूया त्याच्यामध्ये. कोणी चाट मसालाही याच्यामध्ये टाकतं.
चवीनुसार मीठ टाकलं आहे.
हा, चवीनुसार आपल्या आपण मीठ ॲड करूया.
मीठ टाकायचं आहे.
आता याचा आपण एक गोळा बनवून घेऊया चांगला मिक्स करून.
बटाटे हे कोरडेच आहेत. कधी कधी बटाटे उकडताना सुद्धा त्याला पाणी धरतं, तर तसं ते होऊ नये म्हणून माझ्याकडनं एक टिप्स सांगते की बटाटे कुकरमध्ये तुम्ही उकडू शकता.
हां, बरोबर.
उकडताना बटाटे ज्या भांड्यात तुम्ही उकडणार आहे त्याच्यामध्ये पाणी नका टाकू, म्हणजे ते नुसत्या वाफेवरती 4 शिट्ट्या दिल्या की छान शिजतात. पाहिजे तर एका बटाट्याचे 2 पीस करू शकता. त्यामुळे बटाटे अशा पद्धतीने कोरडे होतील आणि मग ते छान घट्ट होईल ना, ज्याच्यामुळे ते
हं. बरोबर आहे. काय म्हणजे तू ही टिप्स छान दिली आहेस आणि माझंही तसंच आहे की मी शक्यतो पाणी न घालताच फक्त शिट्टीसाठी पाणी घालते, वाफेसाठी खाली कुकरमध्ये आणि भांड्यात फक्त मी बटाटे शिजत ठेवते.
खाली कुकरमध्ये पाणी घालशील. हां.
कारण ह्याच्यात जर पाणी गेलं ना तर पॅटी बनायलाही ते अवघड होतं, स्टफिंग सगळं बाहेर येतं, शेप देता येत नाही.
हां, शेप नाही देता येणार त्याचा. बरोबर आहे. पूर्वाताई, इथे मला एक टिप विचारायची आहे तुला की पुष्कळदा बटाटा खूप गोड येतो, तर मग त्याच्यामुळे सगळ्या पदार्थाची चव बिघडते. पुष्कळ पावभाजी सुद्धा तू बघ, गोड बटाटे आले की चव बिघडते.
बरोबर.
तर असा बटाट्याच्या बाबतीत काय काळजी घ्यायला पाहिजे?
कधीही मी ना खिमा पॅटीस करते तेव्हा मी शक्यतो तळेगाव बटाटा वापरते, कारण तळेगाव बटाटा हा गोडही नसतो आणि काय होतं बाकीचे बटाटे गोड येतात, त्यामुळे चव पण पदार्थाची बिघडते.
करेक्ट.
आणि हे म्हणजे ओळखायचे कसे तेही सांगते. तळेगाव बटाटा ना थोडासा असा काळसर असतो, त्याला माती वगैरे खूप असते आणि जे चकचकीत बटाटा असतो ते मग बाकीचे असतात, मला वाटतं आगरी वगैरे काहीतरी, आग्रा बटाटा वगैरे काहीतरी ते असतात. पण मग काळसर थोडा असतो, त्याला माती वगैरे असतो, तर तो बटाटा तळेगाव बटाटा असतो.
ओके,
तर शक्यतो तळेगाव बटाटा वापरा, म्हणजे तुमचा पदार्थ हे होणार नाही, चव बिघडणार नाही पदार्थाची.
चव बिघडणार नाही. मंडळी बघितलं ना, सुगरणीच्या बरोबर ती तुम्ही जर थांबलात, म्हणजे हा व्लॉग जर शेवटपर्यंत बघितला तर अशाच छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मिळतील, जेणेकरून तुम्ही सुद्धा तुमचा पदार्थ घेताना काय काळजी करताना काय काळजी घ्यायची हेही कळेल. त्यामुळे हा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि करायचं बाकी दुसरं काहीच नाहीये, सबस्क्राईबचं बटनही दाबायचं आहे, जेणेकरून असेच छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
पद्धतीने आपलं हे आता स्टफिंग तयार झालेलं आहे आणि एवढं तर एवढं ठीक हवं आहे तर म्हणजे तुमची पॅटी अजिबात फुटणार नाही. आणि त्यातून
आणि समजा थोडंसं पातळ वाटलं तर कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकतो?
हा कॉर्नफ्लॉवर तुम्ही ॲड करू शकता.
ॲड करू शकतो. बरं.
अगदी वाटलं ना की थोडं पातळ झालं आहे तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. इव्हन तुम्हाला असं वाटलं तर ब्रेड क्रम्सही 2 चमचे त्यात टाकू शकता.
ॲड.
आपलं झालेलं आहे तर आपण अंडी फेटून घेऊया.
आता अंड्याचं वरच्या सारणासाठी डीप करण्यासाठी अंडी लागणार आहेत.
हां, डीप करण्यासाठी आपल्याला अंडी लागणार आहेत, ती आता मी फोडून घेते.
बरोबर. अंड सगळंच घ्यायचंय की फक्त व्हाईट घ्यायचंय?
नाही, अंड पूर्ण लागणार आहे आपल्याला.
पूर्ण लागणार आहे. ओके.
पण जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी काय बनवायचं, म्हणजे त्यांनी त्या ह्याच्यात काय ॲडिशन करू शकतील?
ॲडिशन म्हणजे आपण ग्रीन पीस पॅटी बनवू शकतो त्यामध्ये. फक्त काय आहे की सेम प्रोसिजर आहे. आपण आता इथे अंडं फेटणार आहोत, तर आपण त्या पॅटी तयार करून अंड्याच्या ह्याच्यात म्हणजे ह्याच्यात डीप करणार आहोत, तर त्याऐवजी आपण कॉर्न पेस्ट करायची आणि कॉर्न पेस्टमध्ये डीप करून आपण ब्रेड क्रम्समध्ये घोळवून ते शालो फ्राय किंवा डीप फ्राय करू शकतो.
करेक्ट. राईट. म्हणजे आतलं स्टफिंग तुम्ही व्हेज काहीही वापरू शकता.
हां, व्हेज काही वापरू शकता.
म्हणजे मटार येऊ शकतो. आता मटारचा सीझन येऊ घातलाय तर हिरवेगार मटार त्याच्यात वापरून तुम्ही अशाच पद्धतीने अर्धे वाटून कांदा लसूणच्या पेस्टवरती त्याची हे करू शकता, कोरडे करू शकता.
हो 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 करू शकतो. बरोबर. हो. आता इथे आपण खिमा पॅटीस आणि खिमा करंजी करू शकतो. फक्त त्याचं कोटिंग आपण मैद्याचं करतो.
राईट. खिम्याचे कानोले अनदर CKP स्पेशालिटी आहे ही.
हां, खिम्याचे कानोले जे म्हणतो ना आपण, हां, CKP speciality आहे. आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडंसं किंचित. आता आपण पॅटीज बनवून घेऊया. साधारण मी आता जस्ट हाताला तेल लावलं आहे की चिकटू नये म्हणून. साधारण लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि तो आपण मोदक करतो त्याप्रमाणे तो स्टफ करायचा त्याच्यामध्ये. आता आपण त्यामध्ये खिमा भरूया. आता आपण खिमा यामध्ये भरलेला आहे. पण मोदक जसे वळतो ना साधारण तसं वळायचं, म्हणजे तो खिमा अजिबात बाहेर नाही येणार. हे बघा. आणि हे पॅक करून आपण नंतर मला लाडवासारखं वळू शकतो आणि ते व्यवस्थित आतमध्ये पॅक होऊन जाईल.
खूपच गोड दिसतंय ग.
हां, आणि आता आपण ते
हां. बर.
अंड्याच्या पेस्टमध्ये आपण ते घोळवून घेऊया.
ओके. आणि मग ब्रेड क्रम्समध्ये.
मग ब्रेड क्रम्समध्ये घोळवूया आणि हे थोडे दाबून दाबून आपण हे करायचं, म्हणजे ब्रेड क्रम्स सुटून येणार नाहीत, त्याला पॅक बसतील.
हां. हां. करेक्ट. म्हणजे तुम्हाला जाणवलंय का की हे ब्रेड क्रम्स आहेत हे जरा पिवळे दिसत आहेत? तर पूर्वताईशी चर्चा केली तेव्हा कळालं की हे जे ब्रेड क्रम्स आहेत हे व्हाईट ब्रेडचे नाही आहेत, तर बाजारामध्ये आयते बटर्स मिळतात, ड्राय बटर, तर त्याची तिने पेस्ट केली, म्हणजे त्याचे ते क्रंच केले तिने मिक्सरवर बारीक केलेत, त्याच्यामुळे त्याला खूप छान गोल्डन रंग आलाय.
क्रंच केलेत. हां,
तर ही पण आणखी एक सुगरणीची टीप आहे.
आणि हे आपण जेव्हा फ्राय करू ना तर त्याला एकदम छान ब्राऊन म्हणजे काय गोल्डन कलर येतो.
<chuckles>
अजून एक बनवून घेऊया आपण.
हां.
इथे थोडासा तेलाचा हात लावूया.
हे पॅटीज जेव्हा आपल्या तयार होतील ना तेव्हा आपल्याला थोडा वेळ सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवाव्या लागतील. ह्या पॅटीज आपण मग तयार झाल्या की फ्रीजमध्ये ठेवूया. सेट झाल्या एक 15 ते 20 मिनटं लागतात सेट व्हायला. सेट झालं की मग आपण त्या फ्राय करू.
ते का ठेवायचं हे?
थोडं ना कोटिंग कडक होतं त्याचं फ्रीजमध्ये, आणि जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा ते सुटून येत नाही बऱ्याचदा असं होतं, म्हणून थोडंसं सेट करून घ्यायचं 15 ते 20 मिनटं.
हां. बरोबर.
A few moments later.
आपण 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवले होते आणि आत्ता ते मी बाहेर काढलेत. हे बघा असे ते सेट झालेत. आता आपण तेल तापायला ठेवूया आणि थोडं डीप फ्राय करूया.
मला वाटतं का?
1-2 मिनटं.
हे तळताना काय काळजी घ्यायची? म्हणजे तेल जास्ती तापवायचं का कमी तापवायचं, कसं करायचं?
आधी सुरुवातीला आपण जेव्हा तेल टाकतो तेव्हा थोडीशी हाय फ्लेम ठेवायची आणि 1-2 मिनटानंतर तेल तापल्यानंतर मग मीडियम करायची, म्हणजे ते करपणार नाही.
करेक्ट.
आणि हेही शक्यतो मीडियमवरच आपण फ्राय करणार आहोत.
बरोबर. आणि आज पूर्वाताई डीप फ्राय करणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता, पण डीप फ्रायची चव वेगळी आहे.
हां, हवं असेल तुम्ही करू शकता. करेक्ट.
राईट. कॉन्शियसवाल्यांनी हे डीप फ्राय करायचं नाही आहे, तर शॅलो फ्रायसुद्धा करू शकतात.
आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता पॅटी फ्राय करूया. साधारण 5 पॅटी बसतील त्याच्यात.
बसतील ना? वा, घमघमाट सुटला एकदम. <laughs> 5 बसतील बस बस का अजून एक बसेल मध्ये?
हो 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 बसल्या. आता हे आपल्याला ना हलवायला अवघड जाईल.
जागा हवी.
हां, थोडंसं म्हणजे ते पलटी करतो ना ते स्पेस पाहिजे.
आता मोठाच गॅस आहे,
हां, आता आपण थोडंसं मीडियम करूया.
मीडियम फ्लेमवर.
त्याचा बेस आता थोडा पक्का होत आलेला आहे, आपल्याला ते जाणवतं. बाजू चांगली फ्राय झाली आहे. आता आपण ते पलटी करून घेऊया. आधी ते हळूहळू सोडवून घ्यायचे, खाली चिकटले असतील तर. हां, आणि
आता पलटायची वेळ झाली आहे ना त्याची.
हो,
करेक्ट. वा, छान रंग पण आलाय त्याला, मस्त. अंड आणि ब्रेड क्रम्स याचं जे परफेक्ट कॉम्बिनेशननी त्याला जे कोटिंग चढलं आहे ना, त्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा पण वाढला असणार आहे नक्कीच.
तर आपण पलटी केलेले आहेत. तर एक बाजू आपली झालेली आहे. आपण पलटी केलेली बाजू अशी सेम झाली की मग आपण ते काढणार आहोत. ही पॅटी करताना आपण चेक करायचं प्रत्येक वेळी की ते झालेत का व्यवस्थित, ब्राऊन कलर आलाय का त्याला, गोल्डन ब्राऊन, की मग आपल्यालाच कळेल की हां हे झालेलं आहे आता. किंवा तो मीडियमवरच ठेवा, वेळ लागला तरी चालेल, पण ते आतपर्यंत व्यवस्थित शिजलं पाहिजे. आता आपल्या दोन्ही साईड झालेले आहेत, तर आपण आता ते टिश्यू पेपरमध्ये काढून घेऊया.
आता हे सगळे छान टिश्यू पेपरवरती पूर्वा त्यांनी निथळत ठेवलेत, कारण की एक्स्ट्रा जे तेल आहे ते ॲब्सॉर्ब करतं टिश्यू पेपर, त्यामुळे पॅटी जी आहे तेलकट होणार नाही. दोन्ही बाजूंनी गोल्डन ब्राऊन तळलेली हा जो पॅटीस आहे हा रेडी आहे. हा टिश्यू पेपरवर आपण काढून घेतलाय. आता हा कशाबरोबर सर्व करायचा आहे ताई?
हा ना आपण टोमॅटो सॉसबरोबर, टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकतो. आणि याच्याबरोबर आपण चटणी बनवतो, कोथिंबीर, पुदिना, मिरची आणि लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं अशी चटणी बनवतो, त्यात दही ॲड करतो. अशी चटणी बनवूनही आपण त्याच्याबरोबर म्हणजे थोडं सॉल्ट टाकतो. कुणाला साखर आवडत असेल किंचितशी साखर चवीसाठी हिरवी चटणी आपण बनवून त्याच्याबरोबरही हे आपण खाऊ शकतो,
म्हणजे हिरवी चटणी सर्व करू शकतो. पूर्वास किचनमधले हे चमचमीत आणि चविष्ट असे खिमा पॅटीस रेडी आहेत. आता मी याची टेस्ट करणार आहे आणि तुम्हाला सांगणार आहे की हे कसे झालेत.
हे आता आपले फ्राय करून आणि थोडेसे थंडही झालेले आहेत, म्हणजे तू आता खाऊ शकतेस.
करेक्ट, <laughs> नक्की.
अनुष्का टेस्ट करून बघ.
सो पॅटीस मी आता खाऊन बघणार आहे. परफेक्ट क्रिस्पी, आतलं बाइंडिंग पण मस्त आणि त्याला जो एक ब्रेडक्रम्सचा क्रिस्पीनेस आलाय तो पण भारी.
करेक्ट.
जी खुश हो गया, काय म्हणतात त्याला, मन भरलं खाऊन. सो मंडळी, तुम्ही पण नक्की ट्राय करा तुमच्या घरी हे पॅटीस आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे कसे झाले. हे जे क्रिस्पीनेस असलेले पॅटीस जर तुम्हाला घरपोच हवे असतील तर पूर्वाताईचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सो तुम्ही तिला डायरेक्टली ऑर्डर करू शकता. तिने रेसिपी तुम्हाला दाखवली हवं तर तुम्ही घरी पण बनवू शकता. कसे झालेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर व्हेज सगळे पदार्थ, नॉनव्हेज बिर्याणी, राईट, त्याच्यानंतर दिवाळीचे सगळे पदार्थ वर्षभर आणि तेल पोळ्या तिच्या जी CKP speciality आणि CKP पदार्थ सगळे हे अतिशय उत्कृष्ट आणि हायजीन पाळून, म्हणजे सगळी स्वच्छता पाळून ती बनवते.
वर्षभर.
सो तुम्हालाही एकदा अनुभव घ्यायला हरकत नाही. Thank you so much, तू आज आमच्या दर्शकांसाठी इतकी छान पॅटीस दाखवले सगळे. तर मंडळी, या व्हिडिओमधनं आज मी पूर्वाताईसोबत तुमचा निरोप घेते. सो तुम्हाला एकच काम करायचं आहे, शेअर आणि सबस्क्राईब.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
पुन्हा भेटूयात नवीन पाहुण्यांसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.